2 दिवसांपूर्वी गुजराती टेलिव्हिजन विश्वातील एका अभिनेत्रीच्या 14 वर्षांच्या मुलाने आत्महत्या केल्याची माहिती समोर आली. या अभिनेत्रीने मुलाला ट्युशनला जाण्याचा तगादा लावला. मुलाला ट्युशनला जायचं नव्हतं, त्यामुळे रागाच्या भरात मुलाने 57व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याची माहिती समोर आली. त्यानंतर एका वेब पोर्टलने या बातमीसाठी अभिनेत्री Resham Tipnis आणि तिचा मुलगा Manav टिपणीसचा फोटो वापरला. पण यानंतर ज्या अभिनेत्रीच्या मुलाने आत्महत्या केली ती अभिनेत्री Resham Tipnis असल्याच्या चर्चा रंगल्या. अशातच रेशमने एका पोस्टवर कमेंट करत माझा मुलगा मानव ठणठणीत असल्याचं सांगितलंय. रेशमने म्हटलंय की कृपया खोटी बातमी पसरवणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा. बाप्पाच्या कृपेने माझा मुलगा मानव बरा आणि ठणठणीत आहे, पण हे ज्याने कोणी केलंय त्याच्यावर कडक कारवाई केली जाणार आहे. रेशम टिपणीसने केलेल्या पोस्टनंतर अनेकांनी यावर संताप व्यक्त केलाय. तर या सर्व प्रकरणाबद्दल रेशम म्हणाली की काल एक न्यूज माझ्या मुलाबद्दल आलेली. लाफिंग कलर्स या इन्स्टा आयडीवरून काल एक न्यूज माझ्या मुलाबद्दल प्रदर्शित करण्यात आली. त्याच्यावर त्या मूर्ख माणसाने पोस्ट केलेलं की माझ्या मुलाने 57व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आणि त्याचा मृत्यू झालाय. या विचित्र लोकांना हे सगळं करण्याची परवानगी कोण देतं हे मला माहिती नाही. लाफिंग कलर्स म्हणून तुम्ही अकाउंट बनवलंय आणि त्यावर तुम्ही लोकांच्या फेक बातम्या पसरवता, सोशल मीडियावर काही जोक करता, पण हा जोक नाहीये. तुम्ही एखाद्याच्या इमोशन्सशी खेळताय. विचार करा एका आईवर त्याचे काय परिणाम होऊ शकतात. मला जेव्हा फोन आला तेव्हा मी थरथरले, पण अर्धा तास आधीच मी त्याच्याशी बोलले होते. मला माहिती होतं, पण तरीही मी त्याला फोन केला की तू कुठे आहेस. तो कामावर होता. मी सायबर क्राईममध्ये तक्रार दाखल करण्याचा विचार करते. तुमची ओळख कोणाकडे असेल तर प्लीज यावर कठोर कारवाई करण्यासाठी मदत करा. कारण आता झालंय असं की सोशल मीडियावरून लोकांचा विश्वास उडालाय, पण जे लोक खरी काम करत आहेत त्यांच्यावरही कोणी विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे हे सगळं गांभीर्याने घेण्याची गरज आहे. या लोकांना थांबवलं पाहिजे आणि शिक्षा द्यायला पाहिजे, असं रेशमने म्हटलंय. दरम्यान रेशमने 2004 साली संजीव सेठसोबत घटस्फोट घेतलेला. रेशमला संजीव सेठ यांच्या एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरबद्दल कळालं होतं. त्यावेळी रेशमने स्वतः नवऱ्याला घटस्फोट दिला आणि त्यांचं दुसरं लग्न लावून दिलं. एवढंच नाही तर रेशमने नवऱ्याला दुसऱ्या लग्नाच्या तयारीसाठीही मदत केली होती. Manav Tipnis हा Resham Tipnis आणि संजीव सेठ यांचा मुलगा. काही दिवसांपूर्वी संजीव सेठ यांचा दुसरा घटस्फोट झालाय. दरम्यान रेशमसोबत घडलेल्या या सर्व प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.